सर्वाधिक श्रीमंत महानगरपालिका म्हणून मुंबई महानगरपालिकेचा उल्लेख प्रामुख्याने केला जातो, पण याच सर्वात श्रीमंत महानगरपालिकेवरच स्वतःच्या मालकीचे भूखंड विकण्याची वेळ आलेली आहे. महसूल वाढीसाठी महानगरपालिका प्रशासनानं हा निर्णय घेतला आहे असं समजलं जात आहे. खरं तर वरळीमधला असू देत किंवा मलबार हिल आणि क्रॉफर्ड मार्केट हे जे तीन महानगरपालिकेचे स्वमालकीचे जे भूखंड आहेत ते भूखंड विकण्याची वेळ महानगरपालिकेवर आलेली आहे. त्यापैकी मलबार हिल इकडचा जो पालिकेचा भूखंड आहे तो विकण्याची प्रक्रिया आता रद्द करण्यात आलेली आहे. पण सी एस एम टी जवळचा क्रॉफर्ड मार्केट परिसराचा जो भूखंड आहे तो आणि वरळीमधला जो भूखंड आहे हे दोन भूखंड मात्र विकण्यात येणार असल्याचा हे दोन भूखंड विकण्यात येत आहेत. खरं तर महानगरपालिकेची मुंबईकरांसाठीची अनेक विकास कामे आहेत आणि ह्या विकास कामांसाठी महसूल वाढीसाठी आणि त्या विकास कामांना अधिक अर्थसहाय्य मिळावं आणि ही विकास कामं जलद गतीनं व्हावीत यासाठी हा निर्णय महानगरपालिका प्रशासनानं घेतलेला आहे. खरं बघायला गेलं तर या सगळ्या संदर्भातल्या ज्या निविदा आहेत त्या यापूर्वीसुद्धा काढण्यात आलेल्या होत्या, मात्र विकासकांकडून महानगरपालिकेच्या या निविदांना कोणत्याच प्रकारचा प्रतिसाद जो आहे तो प्रतिसाद मिळाला नव्हता. त्यामुळेच दुसऱ्यांदा आता महानगरपालिकेला या निविदा काढाव्या लागल्या होत्या आणि त्या निविदांना मात्र विकासकांकडून प्रतिसाद जो आहे तो सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे. पण या सगळ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी की महानगरपालिकेने पहिल्यांदा ज्या निविदा काढल्या होत्या आणि त्यानंतर ज्या दुसऱ्यांदा निविदा काढलेल्या आहेत त्यामध्ये पन्नास टक्क्यांची जी घट आहे ती घट होते आहे. ज्या मूळ किंमत होती त्या मूळ किमतीतनं आता पन्नास टक्क्यांची घट ह्या दुसऱ्या निविदेमध्ये काढण्यात आलेली आहे. त्यामुळेच महानगरपालिका प्रशासनाला कुठेतरी आर्थिक फटका बसणार का असा प्रश्नसुद्धा या निमित्ताने उपस्थित होतोय. खरं बघायला गेलं तर मुंबई महानगरपालिकेमध्ये आयुक्त भूषण गगराणी यांनी काहीच दिवसांपूर्वी महानगरपालिकेमधल्या काही अधिकाऱ्यांच्या बदल्या केलेल्या होत्या. तर काही अधिकाऱ्यांच्या ह्या बदल्या केल्यानंतर आता महानगरपालिका प्रशासन लोकोपयोगी कामं करण्यावर आता महानगरपालिकेचा जास्तीत जास्त भर आहे. त्यातच आता पुढल्या एक ते दीड महिन्यातच पावसाळा जो आहे तो पावसाळासुद्धा येणार आहे. तर त्यामुळेच नालेसफाई असू देत किंवा रस्त्यांची कामं असू देत या सगळ्या संदर्भातली जी कामं आहेत ती आता झपाट्यानं महानगरपालिका करते आहे. एकतीस मे पर्यंतची डेडलाईन ह्या सगळ्या कामांसाठी आलेली आहे आणि या अशातच आता महानगरपालिकेचे जे स्वमालकीचे दोन भूखंड आहेत तर हे दोन भूखंड आता विकण्यासाठी जी निविदा आहे ती प्रक्रियासुद्धा आता ही संपूर्ण निविदेची प्रक्रिया आहे ती आता सुरू आहे. त्यामुळेच आता येत्या काळात नवे कसे बदल होणार आणि ज्या विकास कामांसाठी महानगरपालिकेने हे स्वमालकीचे भूखंड विकण्याचा निर्णय घेतला आहे ही विकास कामं आता मुंबईकरांसाठी केव्हा होणार किंवा ती केव्हा पूर्ण होणार हेच पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.